मी कोण ते ठाऊक नाही माझेच मला, मग सांगा कशी ओळखवू तुम्हा. फक्त नगरकरांच्या संगे राहते मी तळेगावला, आसपासची शैला नावे हाकारती मला. आता छंद मला. स्थापुनी मंडळे, स्थापुनी मंडळे मिळवून दिले रोजगाराला. ठिकठिकाणी संस्कार केंद्र काढून जागविले मुलातील मुलाला. जे ज्याला नाही, जे ज्याला नाही ते देण्याचा छंद आहे मजला.
खूप छान.
म्हणूनच मतिमंदांची शाळा आली होती घराला.
खूप.
देव शोधुनी शोधुनी जीव माझा थकला, पण थांबा, बाराक्षारात मात्र मला तो गवसला.
खूप छान.
श्रद्धेने श्रद्धेने पूजा करुनी या सर्वांची, बँकेत ठेव ठेवली समाधानाची. बस.
खूप छान, खूप छान, मस्त.